नमस्कार, मी सौ स- सुवर्ण संजय डोंगरे. आज आम्ही अख्ख्या महिला दत्ताभाऊंना पा त्यांच्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी अ, इथे आलेलो आहोत. त्याचं एक उदाहरण म्हणजे आज जे काही चाललेलं आहे हा नगरपंचायतीचा खूप अनागोंदी कारभार आहे. आ- आज हा रस्ता हे जे आहे हे माझ्या घराजवळ लागलेला बोर्ड आहे. हा रस्ता एक मेच्या नंतर एक मे दोन हजार चोवीस नंतर कंप्लीट झालेला आहे आणि आज या रस्त्याची जर अवस्था तुम्ही पाहशाल, अख्खं पाणी आहे, मला घरी जाता येत नाही आहे, एवढं रस्त्याला पाणी साठलेलं राहतंय. आणि ह्यावरून असं आहे की हा एकच रस्ता नाही, असे बरेच रस्ते अ, गेल्या वर्षभरामध्ये मंचर शहरात झालेले आहेत आणि हे सगळे असेच भोंगळ र- म्हणजे फक्त टक्केवारी घेऊन अ, कामं केलेली आहेत.
यावरून काय सांगायचे तुम्हाला?
त्याच्यामुळे हे रस्त्यांना क्वालिटी नाही, दर्जा नाही आहे. आज वर्ष पण रस्त्याला झालेलं नाही तर पाणी साठते आणि हे पाणी साठून उद्या डेंग्यू मलेरियासारखे आजार अ, होऊ शकतात. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि आज आम्ही दत्ताभाऊ दत्ताभाऊंना पाठिंबा देतोय. दहा तारखेला आम्ही उपोषणाला बसणार होतो, तर दहा तारखेला त्यांना सांगितलं, सा- आम्हाला सांगण्यात आलं की दोन दिवस सुट्ट्या आहेत, तुम्ही तेरा तारखेला उपोषणाला बसा. तर तेरा तारखेला उपोषणाला बसल्यानंतर आपले जे सी ओ जे आहेत ते दोन दोन दिवसपासून रजेवर आहेत आणि आज दोन दिवस झाले उपोषणाला, त्यांचा फोन not reachable आहेत. आणि आज आम्ही ते स- सरपंचांना पाठिंबा देण्यासाठी उपोषणाला बसलो आहोत. कोणत्याही प्रशासनाने अजूनपर्यंत त्यांची दखल घेतलेली नाही आहे. हे खूप अ, म्हणजे अ, एवढा अनागोंदी कारभार आहे. आणि अ, आज दोन दिवस झाले आमरण उपोषणाला बसल्यानंतरही प्रशासनाकडून काही दखल घेतलेली जात नाहीये. आणि जर आजही अजूनही जर याची दखल घेणार आहे तर येत्या दोन दिवसात आम्ही सर्व महिला पाचशेच्या वरती महिला इथे आमरण उपोषणाला बसणार आहोत.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.